रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Beed जिल्ह्यातील गेवराईमधील लुका मसाल्याचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नवनवीन माहिती समोर येत आहे. मागील आठवड्याभरापासून पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासाचे चक्र फिरवले. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड हिचे काही व्हॉट्सअप चॅट पोलिसांच्या हाती लागले आहेत. गोविंद बर्गे यांनी या चॅटमध्ये पूजा गायकवाड हिला आत्महत्येची धमकी दिली होती हे आता समोर आले. एवढंच नाही तर दोघेही वेगवेगळ्या लॉजवर एकत्र राहिले होते हे सुद्धा तपासातून उघड झाले. गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड हिची काल पोलीस कोठडी संपली. तिला बार्शी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांनी तपासाबद्दल धक्कादायक माहिती कोर्टामध्ये दिली आहे. पूजा आणि गोविंद बर्गे यांच्या कॉल डिटेल्समधून पोलिसांसमोर नवनवीन खुलासे समोर आलेत. पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे हे बीड व वैराग इथं वेगवेगळ्या लॉज आणि इतर ठिकाणी एकत्र राहिल्याचं समोर आले. एवढंच नाही तर पूजा आणि गोविंद बर्गे यांच्या चॅटिंगमध्ये गोविंद बर्गे याने आत्महत्येची धमकी दिली होती हेही समोर आले. याआधीच पोलिसांनी बर्गे यांनी पूजाला 7 लाखांचा 1.75 गुंठे प्लॉट विकत घेऊन दिल्याचं समोर आलं होतं. पण आता पूजा गायकवाडच्या बँक खात्यात गोविंद बर्गे यांच्या नावाने अनेक आर्थिक व्यवहार झाले. त्यामुळे पोलिसांनी पूजा गायकवाड हिच्यासोबत काम करणाऱ्या अनेक नागरिक आणि तिच्या मैत्रिणींचा पोलिसांनी जबाब घेतलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.